नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
दहशतवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दहशतवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दहशतवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
हो बर्बाद. अरे आतंकवाद हो बर्बाद. अरे हिंदू मुस्लिम भाई भाई. अरे हिंदू मुस्लिम सिख ईसाई,
भाई भाई.
अरे हिंदू मुस्लिम सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
दहशतवाद हो बर्बाद,
हो बर्बाद, हो बर्बाद.
दहशतवाद हो बर्बाद,
हो बर्बाद, हो बर्बाद.
या दहशतवादी लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या आतंकवादी लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
जे खनिज संपत्ती आहे, लिथियम, जी काही इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये, जी काही बॅटरीमध्ये हे सर्व वापरलं जातं, याच्यावर त्यांना कब्जा त्या ठिकाणी द्यायचा आहे. याचबरोबर नितीश कुमारचं जे सरकार आहे, जवळपास बिहारमध्ये मुस्लिमांची 5% मतं हे त्यांना मिळत आलेली आहेत आणि या मतावर डोळा ठेवून निवडणुकीमध्ये पोलरायझेशन करण्यासाठी हा जाणीवपूर्वक हल्ला.
असं मार्गदर्शन केलं की आमचे जे मित्र आहेत, आमच्या पार्टीचे एक जिल्हा कमिटी मेंबर, ते 21 तारखेलाच म्हणले एप्रिलला, आता जरा शांतता आली जम्मू काश्मीरमध्ये, आता मी येतो फिरून म्हणे कॉम्रेड. आता मोदीचं सरकारपासून जरा थोडं शांतता आली, तरी आम्ही तिथं थोडी हुज्जत घातली. तसं काही नाही आहे. 21ला बोललो, 22ला झाला हल्ला. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. दहशतवाद.
नौजवानों एक हो, एक हो, एक हो. अरे एक के जो आतंकवाद फेंक दो, फेंक दो, फेंक दो. आतंकवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आतंकवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आतंकवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आवाज दो, आवाज दो. हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई,
हम सब भाई भाई.
हिंदू मुसलमान बुद्ध सिख ईसाई.